Wardha जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील साधारण कुटुंबातील तरुणाने कल्पकता, जिद्द आणि परिश्रमाच्या जोरावर जुन्या पाण्याच्या इंजिनपासून डवरणी यंत्र तयार केले. हे यंत्र शेतकऱ्यांसाठी मदतगार ठरत आहे. जुबेन हसनखा पठाण, राहणार भारसवाडा असे या उपक्रमशील तरुणाचे नाव आहे. आई रईसाबी गृहिणी असून वडील व भाऊ शेतमजुरीचे कामे करतात. जुबेरने पहिली ते दहावी पर्यंतचे शिक्षण भारसवाडा येथे पूर्ण केले. त्यानंतर आष्टी येथे दोन वर्षाचे मोटार मेकॅनिकचे शिक्षण घेतले. शिक्षण घेतल्यानंतर जुबेरने एका गॅरेजमध्ये मेकॅनिकलचे धडे गिरवण्यास सुरुवात केली. ज्या भागात आपण राहतो तो भाग म्हणजे शेतकरी शेतमजुरांचा. शेतकऱ्याला लागणारा शेतीचा खर्च त्यावर मात करता यावी म्हणून दोन हजार पंधरा मध्ये घरीच दुचाकीचे दुकान थाटले व त्याने काहीतरी वेगळं करण्याचे ठरविले व त्यावर काम सुरू केले. मात्र या कामात अनेक अडचणी आल्याने पाण्याच्या इंजिनपासून डवरणी यंत्र अवघ्या दीड ते दोन महिन्यात केवळ वीस हजार रुपयात डवरणी यंत्र विकसित केले. या डवरणी यंत्रात तीन एच पीचे पाण्यावरचे होंडाचे इंजिन, मोटारसायकलचे चेन व्हील, सायकलचा हब, व्ही बेल्ट व चेन इत्यादी वस्तू वापरण्यात आल्या आहेत. या यंत्राचे एका शेतात प्रात्यक्षिकही घेण्यात आले. केवळ एक लिटर डिझेलमध्ये एका एकरात डवरणी काम केले. हे डवरणी यंत्र शेतकऱ्यांकरिता मदतगार ठरत आहे. या यंत्रामुळे शेतीचा वाढलेला खर्च कमी होणार असल्याचे जुबेरचे म्हणणे आहे.
मी एक कल्टिवेटर बनवलेला आहे. हे अ, जोडीचे कसं आहे, कास्तकाराला जोडी कोणाकडे असते कोणाकडे नसते. नाही दुसरी गोष्ट कसं आहे, मेन म्हणजे अ, जोडीचे भा भाडं जे आहे हजार ते ब- दोन अ, बाराशे रुपये द्यायला लागते. आणि एका जोडीमागं तीन अ, जो जोडी जर समजा तीन माणूस जर लावले तर तीन डवरे पकडले तर तीनशे तीनशे रुपये जर रोजानं ते खूप बजेट वाढते त्याचा. तर हे जे एक मशीन आहे हे अ, एका व्यक्तीलाच चालवता येते. आणि दुसरी गोष्ट याला तीन डवरे चार डवरे असे डवरता येते यांना. आणि म्हणजे मेन म्हणजे याचं कसं आहे, वेळ कमी लागते. एका दिवसात नाही कमीत कमी तर तो जर सकाळपासून जर मारतो म्हटलं तर चार ते पाच एकर वावर एकटाच तो म्हणजे तो अं, मारू शकतो तो दिवस. याचा ॲव्हरेज जो आहे एक लिटरमध्ये एक एकर वावर पूर्णपणे होऊन जाते. एक लिटर लागते याचा. आणि मी बनवलं आहे हे पाण्याच्या इंजिनपासून बनवलं आहे. हे पाण्याचा इंजिन यूज केला आहे. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट हे व्हील जे आहे स्प्लेंडरचे लावले आहे, त्याच्यात चेन व्हील आणि सायकलचा एक्सल लावला आहे त्याला. आणि हा जो अं, पुरा जो नवीन लोहा लावला आहे. आणि हे त्याचे कसं आहे, जा शेतात समजा जाईन बा ते तुटन वगैरे याचा काही म्हणजे रोलच नाही. परफेक्टली बनला आहे, याचा काही प्रॉब्लेमच नाही. अं, याचा खर्च जर पाहतो म्हटलं तर वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च आला आहे. आणि याला बनवलेला बनवायला वेळ दीड ते दोन महिना समजा लागले याला.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.